बातमी नंदुरबारमधून आहे. नंदुरबारमध्ये बाजार समितीच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात गव्हाची आवक होत असल्याचं पाहायला मिळत आहे. हवामान खात्यानं काही ठिकाणी तुरळक पावसाचा अंदाज व्यक्त केल्यानंतर शेतकरी मोठ्या प्रमाणात गहू बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणत असल्याचं दिसून येत आहे. नंदुरबार बाजार समितीमध्ये आता दररोज 2500 ते 2700 क्विंटल गव्हाची आवक होतीये. आधी 1000 ते 1300 क्विंटल गव्हाची आवक होत होती. मात्र ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज व्यक्त केल्यानं गव्हाची आवक वाढल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात भिकेश पाटील आपल्याला अधिक अपडेट देतील. भिकेश, बाजार समितीमध्ये गव्हाची आवक वाढताना दिसतेय, काय कारण आहेत त्यामागे?
उत्तर Maharashtra त अवकाळी पावसाचा इशारा दिल्यानंतर नाशिक जिल्ह्यात तुफान अशी गारपीट झाली होती. नाशिकमधील देवळा, सटाणा, कळवण, मालेगाव, नांदगाव आणि नाशिक तालुक्यांमध्ये गारपिटीमुळे कांदा, डाळिंब आणि द्राक्ष बागांचं प्रचंड नुकसान झालं होतं. तर अवकाळीच्या इशाऱ्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातला शेतकरीही सावध झालेला आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल विक्रीला भर दिल्याचं चित्र आहे. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठ्या प्रमाणात गव्हाची आवक होत आहे. नंदुरबार बाजार समितीचा विचार केला तर एप्रिल महिन्याचा अखेरीस होणारी गव्हाची आवक यावर्षी एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात झाल्याचं चित्र आहे.
आपल्या नंदुरबार बाजार समितीमध्ये यावर्षी गव्हाची आवक अत्यंत चांगली झाली असून जवळपास मार्च अखेर 90,000 क्विंटल गव्हाची आवक बाजार समितीमध्ये झालेली आहे. हीच मागच्या वर्षाची आवक जर पाहिली तर 50 ते 55,000 क्विंटलपर्यंत पूर्ण वर्षभरातली आवक यावर्षी आपली मार्च अखेर 90,000 क्विंटलची झालेली आहे, म्हणजे जवळपास 1.75 पटीने वाढ झालेली आहे. बाजार भावचं जर बघितलं तर मागील वर्षी गव्हाला साधारणतः 1800पासून तर 2100पर्यंत सरासरी भाव होते. तेच यावर्षी जवळपास 2000पासून तर 2300पर्यंत लोकवन या गव्हाचे भाव असून ग्रीन गोल्ड आणि शरबती हा गहू साधारणतः 2200पासून 2500पर्यंत विक्री होत आहे. म्हणजेच मागील वर्षाच्या साधारणतः 20 ते 25% गव्हामध्ये तेजी वाढ आलेली आहे. आणि यावर्षी साधारणतः मागील वर्षाच्या तुलनेत मार्च महिन्यात मोठ्या प्रमाणात गव्हाची आवक झाली असून मागील वर्षी हीच आवक एप्रिल व मे महिन्यात होती, ती यावर्षी जवळपास मार्चच्या अखेर 70% मालाची आवक झालेली आहे. तरी 2 ते 3 वेळा ढगाळ आणि पावसाळी वातावरण झालं आणि 2 ते 3 वेळा आपल्याकडे अकस्मात पावसाची हजेरी लागल्याने आणि याचा हवामान खात्याने पूर्वीच इशारा दिला असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला शेतातला गहू हा काढून बाजार समितीत विक्री केला. आणि मागील 2 ते 3 महिन्यापूर्वी पण अचानक बरंचसं मिरची आणि कापसाचं नुकसान झाल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी गव्हाची लागवड जी आहे ती अगोदर केल्यामुळे यावर्षी बऱ्याच प्रमाणात मार्चमध्ये जवळपास 70% गहू हा विक्री झालेला आहे. आता सध्या गव्हाची आवक मागील महिन्याच्या तुलनेत कमी असून अजून साधारणतः 25 ते 30 हजार क्विंटल गहू बाजार समितीत विक्रीस येण्याची शक्यता आहे.
दरवर्षी एप्रिलच्या अखेरपर्यंत नंदुरबार बाजार समितीत गहू खरेदी विक्रीचा 90,000 क्विंटलचा टप्पा पार होत असतो. मात्र यावर्षी एप्रिलच्या पहिल्याच हप्त्यात 90,000 क्विंटल गहू खरेदीचा टप्पा नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीने पार केला आहे. त्यामुळे बाजार समितीत गव्हाची प्रचंड आवक होत आहे आणि अवकाळीच्या इशाऱ्यानंतर शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल विक्रीसाठी बाजार समितीत आणलेला आहे, तर काही शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी हलवलेला आहे.
हो
अवकाळी पावसाच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना अगोदरच फटका बसलेला आहे आणि त्यात शासनाच्या धोरणाचाही फटका बसत असल्याचे चित्र आहे.
विकेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.